ब्रेकनंतर आपण पुन्हा घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्याचं मतदान आज पार पडतंय. या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यामधल्या एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होईल. पहिल्या टप्प्यातील मतदानामध्ये प्रामुख्यानं तेजस्वी यादवांच्या राघोपूर, उपमुख्यमंत्री सम्राट चौधरींचा तारापूर या मतदारसंघांचा समावेश आहे. तसंच गायिका मैथिली ठाकूरांच्या अलीनगर या महत्त्वाच्या मतदारसंघांचाही समावेश आहे. प्रत्येक घरामध्ये एक सरकारी नोकरी देऊ असं आश्वासन महागठबंधननं दिलंय. तर दुसऱ्या बाजूला एनडीएनं लाडकी बहीण योजना, जंगलराज मुक्त बिहार, नरेंद्र मोदींच्या विकासाचे व्हिजन असे मुद्दे प्रचारामध्ये आणलेत. दोनशे त्रेचाळीस जागांच्या विधानसभेतील उर्वरित एकशे बावीस जागांसाठी अकरा नोव्हेंबरला मतदान होणार असून चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्याचं मतदान आज पार पडतंय. तर राजद नेते Tejashwi Yadav आज पाच जिल्ह्यांमध्ये अठरा रॅली काढणार आहेत. भगवतीपूर, मधुबनी, सुपोल, किशनगंज, कटिहार या जिल्ह्यामध्ये त्यांच्या रॅली होणार आहेत. बिहार निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाचा प्रचार जरी थांबला असला तरी मुंबईतील बिहारी मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी बिहारी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शिंदेच्या शिवसेनेकडून कांदिवली पूर्वेतल्या बोईसर परिसरामध्ये बिहारी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या बिहारी संवाद कार्यक्रमामध्ये मतदारांना मार्गदर्शन केलंय. कांदिवलीमधल्या बिहारी टेकडी परिसरामध्ये पंचवीस हजारापेक्षा अधिक बिहारी मतदार हे वास्तव्यास आहेत. बिहारमध्ये पूर्वी जंगलराज होता. एनडीए सरकारनं ते संपवलंय, मात्र पुन्हा बिहारमध्ये एनडीएचं सरकार येणार असल्याचा दावा यावेळी शिंदेंनी केलाय. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. आज Uddhav Thackeray Dharashiv, लातूर, नांदेड जिल्ह्यामधल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधतील. सकाळी दहा वाजता Dharashiv मधल्या करजखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांशी ते संवाद साधतील. दुपारी बारा वाजता लातूरच्या भुसणी तालुक्यामधल्या औसा गावातील शेतकऱ्यांना ते भेटतील. तर दुपारी दोन वाजता अहमदपूर तालुक्यामधल्या थोरलेवाडी येथील शेती नुकसानीची ते पाहणी करतील. चार वाजता नांदेड जिल्ह्यामधल्या लोहा तालुक्यातल्या पारडी येथे ते शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यावरून भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी जोरदार टीका केली आहे. Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना मंत्रालयात येत नव्हते, ते अपवादात्मक परिस्थितीमध्येच येतात हे लोकांनाही माहिती आहे, अशी टीका चंद्रकांत पाटलांनी केली आहे.
मुख्यमंत्री असताना घरून राज्य चालवायचे, मंत्रालयात यायचे नाहीत. मग आता ते भाषणं करत होते, त्यांना कोणी म्हणाले काय भाषणं करतात, जा की रे बाबा. मग ते आता पुन्हा एकदा त्या त्याच्या घरी तीन अंडर पुन्हा एकदा रणांगणात उतरले. लोकांनाही माहिती आहे की हे प्रासंगिकच येतात.
दरम्यान केंद्राच्या पथकानं सोलापुरात रात्री केलेल्या पाहणीवरून उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा असे बोर्ड दाखवा अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे.
रात्रीचे फिरतात टॉर्च घेऊन केंद्राचं पथक, नुकसान कुठे झालं, नुकसान कुठे झालं. आणि दोन का तीन दिवसाचा हा केंद्रीय पथकाचा दौरा आहे. दोन तीन दिवसात काय कळणार आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा, जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा.
अहिल्यानगरमधल्या शेवगाव पाथर्डी भागामध्ये केंद्रीय पथकानं अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. करंजी, देवराई, पारेगाव या भागामध्ये पथकानं तुटलेले पूल, घरे आणि नदी नाले आणि शेतीची पाहणी केली आहे. मात्र केंद्रीय पथकाच्या पाहणी दौऱ्यावर शेतकरी आणि ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. पथकानं रस्त्यावरूनच पाहणी केली अशी नाराजी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. बेळगाव जिल्ह्यामधल्या गुरलापूर फाटा येथे उसाला साडेतीन हजार रुपये टन भाव मिळावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांसोबत चर्चेसाठी आलेले कर्नाटकचे मंत्री एच के पाटील यांच्या गाडीला शेतकऱ्यांनी वेढा घालून रोखण्याचा प्रयत्न केला. मंत्र्यांसोबतची चर्चा निष्फळ ठरल्यानं शेतकरी संतप्त झालेत. तर मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी सुरू असताना नागपूर ग्रामीणमध्ये काँग्रेसच्या दोन गटानं स्वतंत्र मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामुळे आधीच महाविकास आघाडीमध्ये फूट, त्यानंतर आता काँग्रेसमध्येही फूट असं चित्र निर्माण झालंय. राष्ट्रवादीचे अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये रायगड जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदेच्या शिवसेनेसोबत युती नको अशी मागणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. मात्र भाजपसोबत जाण्यास कार्यकर्त्यांची तयारी असल्याची माहिती आहे. मात्र या संदर्भातील निर्णय स्थानिक पातळीवर घ्या अशा सूचना अजित पवारांनी केलेल्या आहेत. नाशिकच्या येवल्यामध्ये मविआमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये आघाडी न झाल्यास स्वतंत्र लढण्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय. काँग्रेस वेगळी लढल्यास विजयी होणार असल्याचा विश्वास काँग्रेसचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये येवल्यामध्ये मविआत आघाडी होणार की बिघाडी हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. जळगाव जिल्ह्यामध्ये महायुतीत दोस्तीत कुस्ती रंगणार हे आता जवळपास निश्चित झालंय. कारण पाचोरा भडगाव नगरपालिकेमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना असा थेट सामना रंगणार आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांनी पाचोऱ्यात निर्धार मेळावा घेऊन निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. यावेळी त्यांनी भाजपवरही टीका केलेली होती. त्यानंतर आता भाजपनं भव्य परिवर्तन मेळावा घेऊन शिवसेनेला प्रत्युत्तर दिलंय. मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच एमसीएच्या त्रैवार्षिक निवडणुकीचा वाद मुंबई उच्च न्यायालयामध्ये पोहोचलाय. या प्रकरणाची पुढील सुनावणी आज होणार आहे. त्या सुनावणीनंतरच या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. दरम्यान या निवडणुकीतल्या उमेदवारांची यादी तुर्तास जाहीर करण्यास उच्च न्यायालयाकडून अंतरिम मनाई करण्यात आली आहे. एमसीएच्या निवडणुकीमध्ये विविध मुद्द्यांवर घटनेचं उल्लंघन होत असल्याचा आरोप करत एमसीएचे माजी कार्यकारिणी सदस्य श्रीपाद हळबे यांनी रीट याचिकेद्वारे निवडणूक प्रक्रियेला आव्हान दिलंय.
त्याआधी हळबे यांनी निवडणूक अधिकारी जे एस सहारिया यांना पत्र लिहून विविध मुद्द्यांवर आपल्या हरकती आणि आक्षेपांची नोंद केली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन पार पडलंय. मुंबई फोर्ट परिसरातल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या एकशे सेहेचाळीस वर्ष जुन्या ऐतिहासिक इमारतीची जागा आता कमी पडू लागली आहे आणि त्यामुळे राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेनुसार मुंबई उच्च न्यायालयाची नवी इमारत वांद्रे पूर्व परिसरामध्ये उभारण्यात येते आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांची विशेष उपस्थिती होती. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उच्च न्यायालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलंय. एसटीच्या ताफ्यामध्ये लवकरच नवीन बसेस येण्याची शक्यता आहे. एसटी महामंडळाच्या आगामी तीन हजार ready built three into two बसच्या टेंडरचा वित्तीय निकाल जाहीर झाले. यामध्ये टाटा मोटर्सनं सर्वात कमी किंमत लावून एल वन बिडर म्हणून आघाडी घेतली आहे. लवकरच या नवीन बसेस एसटीच्या ताफ्यामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. यापैकी एकवीसशे बसेस टाटाकडून घेण्यात येणार, तर सेकंड लॉवेट बिडर असलेल्या अशोक लेलँड या कंपनीने देखील टाटा मोटर्स सोबत रेट मॅच करण्यास तयारी दर्शवल्यानं त्यांच्याकडून उर्वरित बसेस मागवण्यात येतील. Dharashiv मध्ये रेशनवर मिळालेल्या धान्यामध्ये चक्क किडे पडल्याचं पाहायला मिळालं. जे धान्य खाऊन कोंबड्या मेल्या ते धान्य आम्ही कसं खायचं असा संतप्त सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. तर किडे पडलेल्या धान्यांच्या पिशव्या घेऊन रेशनधारकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. तर यावेळी शेतकऱ्यांनी ठाकरेंसमोर आपल्या व्यथा मांडल्या. दरम्यान दगाबाज सरकारशी दगाबाजी केलीच पाहिजे, कर्जमाफी नाही तर मत नाही असं गावामध्ये बोर्ड लावा असं आवाहन ठाकरेंनी ग्रामस्थांना केलंय.
म्हणजे तुम्ही सोनं पिकवायचं आणि तुम्हाला खायला काय द्यायचं? माती का? कुठला नाही. आणि सरकार दगाबाज सरकार आहे आणि दगाबाजाशी दगाबाजीच केली पाहिजे, दगाबाजाशी सरळ वागून चालणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापूर दौऱ्यावर आले असता अज्ञात शेतकऱ्यांनी त्यांच्या ताफ्यावर ऊसाच्या कांड्या फेकण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेमुळे पोलिसांची एकच तारांबळ उडाली आहे. मागील काही दिवसांपासून ऊस दराबाबत कारखानदार, शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्यामध्ये संघर्षाची स्थिती आहे. अशातच मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावर ऊसाच्या कांड्या फेकण्याचा प्रयत्न केल्यानं आंदोलन अधिक चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. घटनास्थळी कडक बंदोबस्त असतानाही पोलिसांच्या समोरच हा प्रकार घडलाय. अचानक घडलेल्या घटनेमुळे काही काळ पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली होती. मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रस्त्याची पाहणी केली आहे. त्र्यंबकेश्वर रस्त्याच्या रुंदीकरणामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूची पन्नास मीटर जागा एनएमआरडीएच्या ताब्यात घेणार आहे. या घटनास्थळी अधिकाऱ्यांनी जागेचं मोजमापनही केलं. मात्र रस्त्याच्या कामासाठी अनेकांची घरं उघड्यावर येणार असल्यानं नागरिकांनी या कामाला विरोध केलाय. त्यामुळे स्थानिकांची मंत्री गिरीश महाजनांनी भेट घेतली आहे. यावेळी आमदार हिरामण खोसकर आणि सरोज अहिरे उपस्थित होते.
सुवर्णमध्य आपण त्या ठिकाणी काढू. लोकांना कोणाला त्रास फार व्हायला नको, फार लोकांचं नुकसानही व्हायला नको. काही ठिकाणी फार नुकसान होत असेल, म्हणजे इमारती असेल तर कॉम्पेन्सेशन देण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे, आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे फार कोणाला त्रास होईल, कोणाला अन्याय होईल असं आम्ही करणार नाही.
राज्यातील दुर्गम भागामध्ये उपग्रह आधारित इंटरनेट सेवा पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. डिजिटल महाराष्ट्र या मोहिमेला गती मिळण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं इलॉन मस्कच्या स्टारलिंक सोबत करार केलाय. स्टारलिंक सोबतच्या करारामुळे गडचिरोली, नंदुरबार, Dharashiv आणि वाशिम सारख्या जिल्ह्यांमध्ये सरकारी संस्था, ग्रामपंचायती, शाळा आणि इतर सार्वजनिक पायाभूत सुविधांना उपग्रहाद्वारे इंटरनेट सेवा उपलब्ध होईल. राज्य सरकारच्या माहिती व तंत्रज्ञान क्षेत्राच्या यंदाच्या वर्षातील हा सर्वात मोठा करार आहे. फलटणमधल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी मुख्य आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याला पोलीस दलामधून बडतर्फ करण्यात आलंय. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी तसे आदेश दिलेत. फलटण तालुक्यामधल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरना आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला होता. आत्महत्येपूर्वी डॉक्टर तरुणीनं स्वतःच्या हातावर पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांना चार वेळा अत्याचार केल्याचं लिहिलं होतं आणि त्यानंतर आत्महत्या केलेली होती. या प्रकरणी पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलं होतं. तसंच पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर या दोन्ही आरोपींना अटकही करण्यात आलेली होती. दरम्यान फलटण प्रकरणातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांची खात्याअंतर्गत चौकशीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. चौकशी अधिकारी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी बहात्तर तासामध्ये पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडे रिपोर्ट सादर केला आहे. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आरोपी बदनेला बडतर्फ करण्यात आल्यानंतर महिला डॉक्टरच्या चुलत भावानं प्रतिक्रिया दिली आहे. हा न्यायाचा पहिला टप्पा असून अद्याप न्याय मिळालेला नाहीये असं डॉक्टरच्या भावानं म्हटलंय. तर बदनेसह इतर सहा आरोपींना देखील सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली आहे.
मुख्यमंत्री यांच्या जी बैठक झाली त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी लवकरच न्यायालयीन समिती स्थापन करण्याचे आश्वासन दिले आहे. या आश्वासनावरूनच डॉक्टर संघटनेने संप मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. आजही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भेटीशी गेले असता यातील जे आदेश आहेत न्यायालयीन समिती स्थापन होण्याचे ते लवकरच कळवण्यात येतील असे समजले. आणि हे महाराष्ट्राची संपूर्ण जनता, मुख्यमंत्री आणि न्यायव्यवस्था आम्हाला न्याय मिळवून देईल असा आम्हाला विश्वास आहे.
पवई किडनॅपिंग प्रकरणामध्ये रोहित आर्याचा एन्काउंटर करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे यांचा गुन्हे शाखेकडून जबाब नोंदवण्यात आलाय. तर आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणामध्ये सोळा जणांचा जबाब नोंदवलेला आहे.
ठाण्यामधल्या दिवा परिसरात पालिकेनं अनधिकृत इमारतींवर तोडक कारवाई केली आहे. पालिकेकडून पाच अनधिकृत रिकाम्या इमारतींवर ही कारवाई करण्यात आली आहे. पालिकेच्या या कारवाईवर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. दिवा परिसरात एकूण सात अनधिकृत इमारतींवर पालिकेच्या वतीनं कार्यवाहीला सुरुवात झाली असून पाच रिकाम्या इमारतींवर ही कारवाई करण्यात आली आहे. पालिकेनं केलेल्या कारवाईमुळे नागरिकांचे संसार उघड्यावर आले. विरारच्या रमाबाई अपार्टमेंट इमारत कोसळून सतरा जणांचा मृत्यू झाला होता. आता या प्रकरणी वसई विरार महापालिकेतील दोन प्रभारी सहाय्यक आयुक्तांवर गुन्हा दाखल झालाय. तपासादरम्यान प्रभारी सहाय्यक आयुक्त ग्लिसन गोन्साल्विस आणि तत्कालीन प्रभारी सहाय्यक आयुक्त सुभाष जाधव यांच्यावर निष्काळजीपणाचा ठपका ठेवण्यात आलाय. अनधिकृत इमारतीबाबत अनेक लेखी तक्रारी असूनही संबंधित विभागानं वेळेत कारवाई केली नाही. दरम्यान इमारत बांधणाऱ्या माफियांविरोधात एम आर टी पी कायद्याअंतर्गत कारवाई केल्याचा दावा करण्यात आलेला होता, परंतु तो खोटा ठरला अशा काही गोष्टी तपासात उघड झाल्या आहेत. मुंबईमधल्या सर जे जे समूह रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांना महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं नोटीस बजावली आहे. रुग्णालयातील स्त्रीरोग विभागामधल्या एका प्राध्यापिका डॉक्टरांनी विभाग प्रमुखांकडून होत असलेला मानसिक त्रास आणि अपमानास्पद वागणुकीबाबत दहा जुलै दोन हजार पंचवीसला आयोगाकडे तक्रार नोंदवलेली होती. या तक्रारीवर आयोगानं रुग्णालय प्रशासनाकडून दोन वेळा अहवालही मागितला होता, मात्र तो सादर न झाल्यानं आयोगानं ही सुनावणी घेतली. सुनावणी दरम्यान रुग्णालयाच्या प्रतिनिधींना तक्रारीबाबत कोणतीही माहिती नसल्याचं दिसून आलं. महिला कर्मचाऱ्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष आणि सहकार्याचा अभाव या बाबींची गंभीर नोंद घेत आयोगानं अधिष्ठात्यांना नोटीस पाठवून सात दिवसात सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोजपुरी अभिनेता आणि राजद उमेदवार खेसारीलाल यादव अडचणीत सापडले. मीरा रोडमधल्या त्यांच्या घरावर अनधिकृत पत्राशेडबाबत महापालिकेची नोटीस बजावण्यात आली आहे. नोटीसकडे लोखंडी अँगल आणि पत्राशेड तातडीनं काढून टाकण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. सूचनांचं पालन न केल्यास अतिक्रमण विभाग कारवाई करणार असल्याचा इशारा पालिकेकडून देण्यात आला आहे. मुंबईमधल्या अठ्ठावन्न कोटींच्या Digital Arrest प्रकरणी आणखी सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. आतापर्यंत या प्रकरणामध्ये सव्वीस जणांना अटक झाली आहे. महाराष्ट्र सायबर विभागाने ही कारवाई केली आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये काही जण खातेधारक आहेत तर काही जण मध्यस्थी आहेत. अठ्ठावन्न कोटींमधली काही रक्कम या आरोपींच्या खात्यातही आल्याची माहिती आहे. आरोपींना एक ते पाच टक्क्यांचं कमिशन देण्यात आल्याचं आमिष दाखवून त्यांची खाती वापरायला घेतली होती अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. डोंबिवलीतल्या टिळकनगर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले हवालदार नागरिकांकडून दारूच्या नशेत दररोज वीस ते पन्नास रुपये वसूल केल्याचा आरोप मनसेनं केलाय. खंबाळ पाडा परिसरामध्ये टेम्पो चालक, पाणीपुरी विक्रेते आणि लहान मोठ्या व्यापाऱ्यांपर्यंत हवालदारांना रोज पैसे घेतल्याची तक्रार समोर येताच मनसेनं या प्रकरणी दखल घेत हवालदारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या चेतक घोडा चौक परिसरामध्ये एका वृद्ध महिलेच्या गळ्यातली सोन साखळी दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी हिसकावून नेली आहे. घटनेदरम्यान महिलेचा तोल गेला आणि त्यामुळे संबंधित महिला किरकोळ जखमी झाली आहे. या महिलेवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेचा संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली आहे. तसंच पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. अमरावतीत तृतीय पंथीयांच्या दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. हातामध्ये तलवारी घेऊन दोन्ही गट आमने सामने आल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. अमरावतीमधल्या बजरंग टेकडी परिसरामध्ये ही घटना घडली आहे. दरम्यान हाणामारीच्या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला असून दोन्ही गटांच्या विरोधातील तक्रारीवरून पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. क्षुल्लक कारणावरून कौटुंबिक वाद रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. नातेवाईकांच्या दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. नांदेडच्या कंधार तालुक्यामधल्या बासोटी गावातील ही घटना आहे. घराचं गेट बसवण्याच्या कारणावरून कुटुंबात वाद झाला, त्यानंतर तुंबळ हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालं. हाणामारीच्या या घटनेमुळे बासोटी गाव सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चेत आलंय. लातूरमध्ये पैशाच्या वादातून एकावर तलवारीनं हल्ला झालाय. व्याजासह पैसे परत करूनही अतिरिक्त व्याजाची मागणी पूर्ण न केल्यानं चार तरुणांनी एकावर तलवार, काठी आणि दगडांनी हल्ला केलाय. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधल्या नाईक चौकामध्ये ही घटना घडली आहे. जखमी तरुणावर लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि हल्ला करणाऱ्या चौघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पुण्याच्या शिरूर तालुक्यामधल्या पिंपरखेड गावामध्ये नुकताच चौदा वर्षीय रोहन बोंबे या चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला होता. ही घटना ताजी असतानाच खेड तालुक्यामधल्या काळेची वाडी येथे आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. घराच्या अंगणामध्ये झोक्यावर खेळणारा एक चिमुकला बिबट्याच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावला. कुटुंबियांनी आरडाओरडा केल्यामुळे बिबट्या घाबरून पळून गेला. हल्ल्याचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिकांनी वन विभागाकडे तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अहिल्यानगरच्या कोपरगाव तालुक्यामधल्या टाकळी शिवारामध्ये एका बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात चार वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर परिसरातील जमाव संतप्त झाला असून त्यांनी नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. परिसरात सध्या तणावाचं वातावरण आहे. नाशिकच्या सटाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चौगाव रोड परिसरातील एका नगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये नवजात बालिकेचा मृतदेह आढळलाय. रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तीने या बाळाला कचऱ्यामध्ये फेकून दिल्याचा अंदाज व्यक्त होतोय. या प्रकरणामुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि वैद्यकीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. बाळाचा मृतदेह ताब्यात घेऊन पुढचा तपास सुरू आहे. वर्ध्याच्या हिंगणघाटात नायलॉन मांजाचा घातक परिणाम समोर आलाय. सर्वत्र बंदी असतानाही काही बेफिकीर पतंगबाज अजूनही या जीवघेण्या मांजाचा वापर करतायत. हिंगणघाटाच्या रेल्वे पुलाजवळ नायलॉन मांजा बाईकनं जाणाऱ्या तरुणाच्या गळ्याला आवळला गेला. यामध्ये सुशील क्षीरसागर हे गंभीर जखमी झाले.
नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये नगर मनमाड महामार्गावर कार आणि रिक्षाचा भीषण अपघात झालाय. चार जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर येवल्याच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बाबुळगाव शिवारामधल्या हॉटेल ॲपेक्स समोर हा अपघात झालाय. काश्मीरहून विजयवाडाच्या दिशेनं सफरचंदाची वाहतूक करणारा ट्रक उलटलाय. हिंगोली नांदेड महामार्गावरच्या आखाडा बाळापूर शिवारामध्ये ट्रक उलटलाय. ट्रक चालक झोपेच्या धुंदीत असल्यामुळे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. दरम्यान हा ट्रक उलटल्यानं मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या कडेला सफरचंद पडल्याचं पाहायला मिळालं. रत्नागिरी जिल्ह्यामधल्या आंचर्ले समुद्रकिनारी एक धक्कादायक घटना घडली आहे. पर्यटकांना स्टंटबाजी करताना आपली गाडी थेट समुद्रात नेल्यानं गाडी पाण्यामध्ये बुडाली. ग्रामस्थांच्या माहितीनुसार हा पर्यटक मद्यधुंद अवस्थेमध्ये होता. या घटनेनंतर ग्रामस्थांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण गाडी पाण्यात बुडाली आहे. दरम्यान समुद्रकिनाऱ्यावर स्टंटबाजी आणि भरधाव वेगात वाहन चालवण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. तर समुद्रकिनाऱ्यावर वाहन नेण्यास बंदी असतानाही नियमांचा सर्रास भंग केला जातोय. त्यामुळे पर्यटनासोबतच नागरिकांच्या सुरक्षेलाही गंभीर धोका निर्माण झालाय. नवी मुंबईमधल्या खारघर सेक्टर सदोतीस इथे आग लागलेली आहे. अधिराज टॉवरला आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. तळोजा जेलजवळ संबंधित टॉवर असून पंचावन्नाव्या मजल्याला आग लागल्याची घटना घडली आहे. ओडिशाच्या खुर्दा जिल्ह्यामधल्या दोन गावांमध्ये दीर्घकाळ चाललेल्या सीमावादावरून नवीन संघर्ष सुरू झालाय. या संघर्षामुळे दोन्ही बाजूंनी दगडफेक आणि दुकानांची तोडफोड करण्यात आली आहे. स्थानिक बस स्टँडच्या नावावरून झालेल्या किरकोळ वादानंतर या हिंसाचाराची सुरुवात झाली आहे. जवळपास तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या भारतीय नागरी सेवा संहितेचे कलम एकशे त्रेसष्टच्या भागातून हटवल्यानंतर दोन दिवसांनी ही हिंसाचाराची घटना घडली आहे. कोणार्क कोर्प्सच्या तुकड्या अखंड प्रहार यांचा सराव करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. भारतीय सैन्यानं हा व्हिडिओ जारी केलाय. या तुकड्यात दिवस रात्र वाळवंटी परिसरामध्ये संयुक्त शस्त्र दलांच्या कारवायांसाठी रणतंत्र आणि तंत्रज्ञानाचा अभ्यास करतायत. मराठी रंगभूमीवरील मानाचा समजला जाणारा नाट्य क्षेत्रामधला यंदाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे जब्बार पटेल यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती होती. रंगभूमी दिनाचं औचित्य साधून हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडलाय. मुंबईच्या गोरेगाव पूर्वमध्ये मनसेकडून पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाच्या विशेष शोचं आयोजन करण्यात आलंय. गोरेगाव विधानसभा मनसे विभाग अध्यक्ष वीरेंद्र जाधव यांच्या माध्यमातून या मोफत शोचं आयोजन करण्यात आले. यावेळी मराठी माणूस आणि शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना कर्जातून आत्महत्या थांबवण्यासाठी आज गोरेगाव पूर्व विभागामध्ये या शोचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर आज देखील गोरेगाव पश्चिममध्ये अशाच प्रकारे चित्रपटाचं मोफत स्क्रीनिंग पार पडणार आहे.